नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारार्थ राहुरी शहरात आयोजित सभेमध्ये खासदार शरद पवार यांनी भाजप सरकारवर टीका केली आहे. भाजपच्या डोक्यात सत्ता गेली आहे. सत्तेसाठी काही पण केलं जात आहे. ज्या लोकांच्या हातात सत्ता आहे त्यांनी सत्तेचा दुरुपयोग केलाय. ईडी सीबीआयला पुढे करून गैरप्रकार सुरू आहे. माझ्यावरही केस केली. अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीत शिक्षण, आरोग्य, वीज या सुविधा दिल्या, मात्र त्यांना या केंद्र सरकारने तुरुंगात टाकण्याचं काम केलं. शेतकरी विरोधी धोरण असलेल्या सरकारला खाली खेचण्यासाठी आपल्या हक्कासाठी निलेश लंके यांच्या तुतारी चिन्हाचं बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांनी केलंय. राहुरी शहरात पाण्याच्या टाकी परिसरात नगर दक्षिण लोकसभेचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शरद पवार यांनी भाजप सरकारवर टीका केली. तर याप्रसंगी बोलताना निलेश लंके म्हणाले, मी शेतकऱ्याचा पुत्र आहे, एकदा संधी द्या, अभी नहीं तो कभी नहीं, एकदा विश्वास ठेवा. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी लोकसभा बंद पाडणारा माणूस आहे. तुम्हाला अभिमान वाटेल असं काम करून दाखवील. माझ्यावर गुंडगिरीचा आरोप केला जातोय, पण मी जर गुंडगिरी केली असती तर MIDC वाढली असती का? ज्या संस्था चांगल्या चालल्या तेथेही बोट घालण्याचं काम त्यांनी केलंय. राहुरी कारखाना आणि मुळा प्रवरा कोणी बंद पाडला? कोणी बंद पाडला? राहुरीच्या शिवाजी शिक्षण संस्थेमध्ये एकही राहुरीतील शेतकऱ्याचा मुलगा घेतला का? मी कोरोना काळात अनेकांना जीवदान देण्याचं काम केलं. विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीत सामोरं जाणं गरजेचं आहे. खालच्या पातळीचं राजकारण करू नये. तुम्ही पण काचेच्या घरात राहता, असं निलेश लंके यांनी विरोधकांवर आरोप केलाय. तर यावेळी बोलताना माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे म्हणाले, भाजप ईडी सीबीआयला सोबत घेऊन आवाज उठवणाऱ्या विरोधी पक्षाचा आवाज संपवण्याचं काम करत आहे. हे शेतकरी विरोधी सरकार आहे. खासदार कसा असावा? तो सर्वसामान्य लोकांचा प्रश्न सोडवणारा. मग यासाठी निलेश लंकेंना सर्वात जास्त लीड राहुरीतून देण्याचं काम केलं जाणार, अशी ग्वाही आमदार तनपुरे यांनी दिली. महाविकास आघाडीचे सरकार गेले तेव्हा 2000 कोटींचा फंड शेतकऱ्यांच्या वीज वितरणासाठी शिल्लक होता. मात्र या शेतकरी विरोधी सरकारने शेतकऱ्यांना रोहित्र दिली नाही. सरकारने अनेक प्रकल्प बंद करण्याचं काम केलंय, असा आरोप आमदार तनपुरे यांनी केलाय. याप्रसंगी माजी खासदार प्रसाद तनपुरे, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, श्रीरामपूर मतदारसंघाचे आमदार लहू कानडे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, प्रेरणा पतसंस्थेचे सुरेश शेठ वाबळे, नगर शिवसेना प्रमुख शशिकांत गाडे, बाभळेश्वर दूध संघाचे माजी अध्यक्ष रावसाहेब मस्के, दादाभाऊ कळमकर, राहुरी बाजार समिती सभापती अरुण तनपुरे, संदीप वरपे, योगिता राजळे, अमृत धुमाळ, अरुण कडू, सुरेश निमसे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. तर यावेळी आमदार लहू कानडे आणि राजेंद्र फाळके, राजेंद्र आघाव यांनी मनोगत व्यक्त केलं. यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
डॉक्टर मनमोहन सिंग यांचे केलं होतं. त्यांचं भाषण जर ऐकलं, माझ्याकडे त्याची कॉपी आहे, आता मी शोधत होतो, मिळाली नाही. त्यांचं भाषण जर ऐकलं ते एकच सांगणार, महागाई महागाई महागाई. आणि त्यांनी सांगितलं की माझ्या हातात सत्ता द्या, 50 दिवसाच्या आत 50% किमती कमी करतो. पेट्रोलचा दर काय होता? 71 रुपये लिटर त्यावेळेला. त्यांचे 50 दिवस आहे, पण 3650 दिवस झाले. आज काय भाव आहे? तो जो भाव 71 होता तो आज 106 झाला. हा 50% हिशोब. या पद्धतीने महागाई केली. घरामध्ये स्वयंपाक करायला गॅस लागतो. 2014ला गॅसची किंमत काय होती? सिलेंडरला 410 रुपये. 50% कमी करण्याचं वचन मोदींनी दिलं होतं. आज तो भाव 1160, दुपटीपेक्षा जास्त जास्त. तिसरी गोष्ट त्यांनी सांगितली की या देशामध्ये शिकलेले तरुण आहेत, नोकरी नाही, त्यांच्या हाताला आम्ही काम देणार आणि 2-2 कोटी नोकऱ्या तयार करणार. या जगामध्ये एक संस्था आहे, सगळ्या देशांनी काढली, तिचं नाव इंग्रजीमध्ये ILO, international labour organisation. आणि तो जगाचा कामगारांचा आणि लेकरांचा अभ्यास करतो. हे नाव लोकांना माहीत नव्हतं. ईडीच्या केसेस करतात, CBIच्या केसेस करतात, करप्शनच्या केसेस करतात, खोट्या केसेस करतात, अनेकांना केसेस केल्या. माझ्या केस केली होती. कशासाठी माझ्या केस केली? तर राज्य सहकारी बँकेमध्ये काही झालं त्याच्यात माझ्या केस केली. मी राज्य सहकारी बँकेचं सभासद नाही, राज्य सहकारी बँकेतले कर्ज कधी आयुष्यात काढले नाही, त्या बँकेत कधी गेलो नाही. माझ्याही केस केली आणि नोटीस आली या ईडीच्या ऑफिसला. इथं येतो म्हणजे निघालो यायचा. पळत पळत सगळे अधिकारी आले, हात जोडले, येऊ नका येऊ नका, आमच्याकडून चुकून येतो. नाही, आता आल्याशिवाय समजत नाही.
शेवटी ती नोटीस थांबली त्या ठिकाणी. पण modi साहेबांनी त्यांच्या विचाराच्या विरुद्ध जो वागतो त्याच्यात तुरुंगात घालण्याच्यासाठी या ईडीचा गैरफायदा हा ठिकठिकाणी घ्यायला सुरुवात केली.
पण या भाजपच्या सरकारला 10 वर्षामध्ये एक उड्डाणपूल बांधायला 10-15 वर्ष तुम्हाला लागली, तुमचं अपयश आहे त्या ठिकाणी. आणि तेवढ्या एका भांडवलावरती तुम्ही फक्त मतं मागता आणि पुढची आश्वासनं तुम्ही तुमच्या पुढच्या आश्वासनावरती का मी विश्वास ठेवायचा? या राहुरी तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी, या राहुरी तालुक्यातल्या ऊस उत्पादकांनी त्यांची 5 वर्षापूर्वीची कारखान्याच्या सभेतली भाषणं आठवा. सांगितलं होतं कुठल्या तरी बँकेचं म्हणे 150 कोटी का 100 कोटी काहीतरी कर्ज आम्ही मंजूर केलेलं आहे आणि लगेच त्या ठिकाणी अरे कुठली बँक, आमचे सभासद वाट बघत राहिले, आता या बँकेचं कर्ज, कुठल्याही बँकेचं कर्ज आलं नाही, काही नाही. आमच्या सभासदांच्या मुलांना जे काय आयुर्वेदिक कॉलेज आहे कारखान्याचं, तिथं म्हणे गोरगरीब सभासदाच्या सामान्य मुलाला मोफत त्या ठिकाणी शिक्षण मिळेल अशा पद्धतीचं देखील वक्तव्य होतं त्यांच्या त्या सभेमध्ये. पण मात्र इथं माझ्याकडे कित्येक त्यांच्याच पार्टीचे सभासद आहेत, त्यांच्याच पार्टीचे लोक आहेत, आता मी नावं सांगत नाही, ते सांगणार आम्ही काम करणार बरोबर त्यांचं म्हणून. सामान्य तुम्ही बघितलंच नाही, तुमच्या पार्टीच्या कार्यकर्त्याला देखील तुम्ही काय करायचं ते त्या ठिकाणी नागून घेतलेलं आहे. या राहुरी तालुक्यातल्या सामान्य सभासदाचं अपेक्षा भंग तुम्ही केलेला आहे. अरे 2 वर्ष मध्यंतरी जो कारखाना चालला, यांनी जे कारखान्यामध्ये तोडीवाल्यांना काही ऍडव्हान्स वगैरे द्यावे लागतात, कुठल्याही प्रकारचे पैसे भरले नव्हते. प्रसाद शुगर कारखान्याची यंत्रणा वापरून 2 वर्ष त्या ठिकाणी कारखाना चाललेला आहे. प्रसाद शुगर कारखान्याची अतिरिक्त यंत्रणा झाली, ती तिकडे पाठवली. अजूनही सांगावा चेअरमन साहेबांनी त्यावेळेस, पण काय चेअरमन आणि व्हाईस चेअरमनच्या हातामध्ये काय नव्हतं, सगळं तज्ज्ञ संचालकच बघायचे. त्यांना जरा आठवण करून देतो, एका ह्याच्यात माझ्यावर बोलले होते काहीतरी, पण मात्र प्रसाद शुगरच्या यंत्रणेमुळे 2 वर्ष चालला आणि मागच्या वर्षी मात्र बंदच आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये कित्येक विषय या तालुक्यातल्या सभासदांनी खरं लक्षात घ्यावेत. या तालुक्याचं खरं लचके तोडण्याचं काम तुम्ही केलेलं, लचके तोडण्याचं कित्येक वर्ष या तालुक्यातल्या लोकांना आपापसात झुंजवलं, नंतर तुम्ही स्वतः येऊन लढले. अक्षरशः मी परवा सहज तिकडे गेलो होतो, आपलं म्हटलं इंजिनिअरिंग कॉलेज होतं, जरा बघावं जाऊन काय तिथं जरा.
इतकी सुन्न अवस्था आहे. या तालुक्यातल्या लोकांनी जेव्हा सत्ता होती तेव्हा काढलेलं इंजिनिअरिंग कॉलेज आहे, खूप कष्टातनं काढलेलं इंजिनिअरिंग कॉलेज, तुमची सत्ता आल्यावर मात्र ते बंद पडलं.
2000 लोक अपंगत्व आले. अरे तो रस्ता करताना नाही अजून तुम्ही काय विकासाच्या गप्पा मारता? आणि माझ्यावर टीका केली जाते का निलेश लंकेंची 13 तारखेनंतर गुंडगिरी दहशत मोडून काढू. तुम्ही तर पाहिलं, मी आता फॉर्म भरला, विवरणपत्र बघितलं ना, माझ्या किती गुन्हे दाखल आहे? एक दाखल आहे. कशाचा गुन्हा दाखल आहे तो? शेतकऱ्यांच्या कांद्याचे भाव ज्यावेळेस ढासळले त्यावेळेस मी आंदोलन केलं, शेतकऱ्यांसाठी आंदोलन केलं आणि तो गुन्हा दाखल आहे म्हणून मी गुंड का? मी गुंड? आणि संदर्भ दिला जातो की सुपा MIDCचा. अरे जी MIDC आदरणीय पवार साहेबांनी MIDCचा शुभारंभ केला. मी 2010ला माझ्या हंगे गावात सरपंच झालो. मी काळाचे पाऊल ओळखले, म्हणलं जरी उद्योजक लोकांना संरक्षण दिलं, स्थानिक कामगारांना न्याय मिळवून दिला तर ही MIDC एकदम सगळ्यात मोठी MIDC असेल आणि हा परिसर एकदम डेव्हलप असेल. अरे आम्ही त्या ठिकाणी उद्दिष्ट ठेवलं, उद्योजक लोकांना संरक्षण दिलं, स्थानिक कामगारांना न्याय मिळवून दिला. त्याचा परिणाम असा झाला, आज सुपा MIDC Ranjangaon चाकणपेक्षा सगळ्यात मोठी MIDC आज पाहायला मिळते ना. जर आम्ही गुंडगिरी केली असती, दहशत केली असती तर वाढली असती MIDC, वाढली असती. फक्त आरोप करायचे, चुकीचं काहीतरी सांगायचं. अरे तुम्ही काय औद्योगिकरणासाठी केलं? आदरणीय पवार साहेबांनी maharashtra त ज्या ज्या ठिकाणी औद्योगिकरण झालं, MIDC आली, त्याचं सर्व ना सर्व श्रेय जातं ते आदरणीय पवार साहेबांना जाते. अरे साधा प्रवरा नगर सहकारी साखर कारखाना आशिया खंडातला पहिला कारखाना सांगितलं जातं ना, आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना म्हणून प्रवरा सहकारी साखर कारखान्याचं नाव घेतलं जातं. त्या कारखान्याची आर्थिक परिस्थिती पहा, 850 कोटी कर्ज. काय 850 कोटी रुपये कर्ज. जिथं चांगल्या संस्था चालल्या ना तिथं मोठ्या घालायच्या आणि त्या संस्था बंद करायच्या, यांना छंदची.
प्रतिनिधी राजेंद्र उंडे, news today 24, Rahuri, Ahmednagar.